आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये अमावस्या तिथी अत्यंत पवित्र मानली जाते. एका वर्षात 12 अमावस्या येत असतात आणि ही अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मुलांच्या भविष्यात व नोकरीमध्ये यशप्राप्ती होण्यासाठी कोणते उपाय करावे आणि सकाळ ते संध्याकाळ काय करावे आणि काय करू नये. ही जी शेवटची अमावस्या आहे ही शनिदेवाला समर्पित केली जाते, कारण या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की शनिवारच्या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला होता अमावस्येच्या दिवशी, म्हणून या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या असं संबोधलं जाते. ही अमावस्या सूर्याने बघितलेली अमावस्या आहे. त्याचबरोबर या दिवशी सूर्यग्रहण आहे, पण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे आणि काय करू नये याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. तर पहा, ही जी अमावस्या आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. असं म्हटलं जाते की तांत्रिक क्रिया किंवा काही वस्तू ज्या आहे ह्या कोणाच्या घरी खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी वांग, मसूर डाळ बनवू नये आणि या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहारी पदार्थ, वांग, मसूर डाळ, खिचडी, तांदळाची, त्याचबरोबर पांढरे वस्त्र जे आहे हे दान करावे. एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म केल्याने आपल्या जीवनात यश व समृद्धी प्राप्त होत असते. तसंच या दिवशी पिंडदान, तर्पणसुद्धा केले जाते. जेव्हा अमावस्या तिथी शनिवारी येते तेव्हा तिला शनी अमावस्या असं म्हटलं जाते. तर ही तारीख जी आहे ही वर्षातून दोनदा येते. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्मही या तिथीला झाला होता, त्यामुळे या दिवशी शनिदेवाची उपासना करणे देखील लाभदायक म्हटले जाते. यावर्षी शनी अमावस्या कधी येणार आहे, याचं महत्त्व काय आहे व उपाय कोणते करावे, सकाळ ते संध्याकाळ आपल्या घरामध्ये कुठे पूजा करायची आहे, कशा पद्धतीने नैवेद्य आपल्याला पितरांसाठी ठेवायचा आहे ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, चला तर जाणून घेऊया. आणि या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी चिमूटभर काळे उडदाचे दाणे 11 जे आहे ते ठेवायचे आहे, ज्यामुळे शनिदेवाची साडेसाती आपल्या जीवनामध्ये जर चालू असेल तर ती साडेसाती जी आहे ती कमी होत असते. तर या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. शनिदेव कर्माचे फळ देणारे आणि न्यायाचे देवता म्हणून ओळखले जाते. त्यांना सर्वात श्रेष्ठ आणि क्रूर देखील म्हटलं जातं. असं म्हटलं जाते की या दिवशी नित्यनेमाने माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने आपल्या जीवनात येणारे संकट विघ्न हे दूर होत असतात. परंतु त्यांना नशिबाचे निर्माता देखील म्हटले जाते. शनिदेव माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देत असतो. चुकीच्या कृत्याची शिक्षाही त्यांना भोगावी लागते. जर एखाद्या व्यक्तीवर शनीची कृपा असेल तर त्यांचे सर्व कामे यशस्वीरित्या पार पाडतात. परंतु शनी अशुभ स्थितीत असेल तर जीवनात अनेक अडथळे, समस्या आपल्याला जीवनामध्ये तयार होतात, ज्यामुळे साडेसाती चालू होते, प्रखर पितृदोष लागत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला देव जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर श्री गणेशाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री गोविंदाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी माताला जल अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ देत असताना ओम सूर्यदेवाय नमः असं म्हणायचं आहे, कारण ही जी अमावस्या आहे ही सूर्यदेवाने बघितलेली आहे, त्यामुळे सूर्यदेवाला या दिवशी सकाळी अर्घ द्यायचा आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे किंवा तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केली जाते, याचा प्रभाव आपल्या जीवनावर होऊ नये त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे हा करायचा आहे. सकाळी उंबरवट्यावर आपल्याला त्रुटी, गंगाजल, गोमूत्र, त्याचबरोबर खडे मीठ टाकायचं आहे आणि हे जे जल आहे यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्या मुख्य उंबरवट्यावर हे पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन तयार करत असताना हळदीचं लेपनमध्ये हळद टाकायची आहे. चिमूटभर आपल्याला 2 थेंब जे आहे ते गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्रुटी टाकायची आहे. त्रुटी आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायची आहे, कारण त्रुटी आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकत असतो किंवा आपण घरामध्ये कोणत्याही कामामध्ये वापरत असतो तर त्रुटीमुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते, घरात येणारे विघ्न हे दूर होत असतात, घराला नजरसुद्धा लागत नाही. म्हणून या हळदीचं लेपन जे आहे ते आपल्या मुखर उंबरवट्यावर लावायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी घरातील फरशी देखील पुसायची आहे. फरशीमध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. थोडीशी हळद देखील टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरवटा पुसून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि आपल्या मुख्य उंबरवट्यावर आपल्याला दरवाजा जो आहे हा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि हळदीच्या किंवा कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देव जे आहे ते स्वच्छ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला पितांबरी आहे याने देव घासायचे नाही, तर आपल्याला दही त्याचबरोबर हळद घ्यायची आहे आणि यामध्ये 2 चमचे बेसन घ्यायचं आहे आणि लिंबूच्या साहाय्याने आपल्याला देव स्वच्छ करायचे आहे. चुकूनही ब्रशचा वापर करू नका. देव अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला या दिवशी शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सोबत एक नारळ घ्यायचा आहे, 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत.
चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर 11 रुईच्या पानाचा हार देखील आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा किंवा साधा तेलाचा दिवा आपल्याला इथे लावायचा आहे शनी मंदिरात. आणि त्याचबरोबर यामध्ये काळे उडीद आणि चिमूटभर तीळ जे आहे ते टाकायचे आहे दिव्यामध्ये किंवा तुम्ही अर्पण करू शकता. आणि दिवा प्रज्वलित करून तिथे आपल्याला ओम शनिश्चराय नमः, ओम शनिश्चराय नमः असा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक नारळ पाण्याचा भरून घ्यायचा आहे आणि शनी देवाच्या मंदिरामध्ये आपल्याला हे नारळ फोडायचं आहे. जर मुलांच्या जीवनामध्ये यश मिळत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल तर आवर्जून एक नारळ फोडावे व त्याचबरोबर या दिवशी गरीब व्यक्तींना दानधर्म करावा. तर पहा या दिवशी काय करायचं आहे आणि काय करू नये. तर पहा, शनिदेवाला मोहरीचे तेल किंवा काळे तीळ अर्पण केल्याने साडेसाती दूर होते, शत्रुत्रास कमी होत असतो. त्याचबरोबर काळे कपडे, लोखंडी वस्तू असेल आणि काळे तीळ जे आहे हे गरीब व्यक्तींना दान करावे. आणि या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की पिंपळाच्या मुळाशी भगवान श्री हरिविष्णूचा वास असतो आणि माता लक्ष्मी सहवास करत असतात. आणि संपूर्ण जे पिंपळ वृक्ष आहे, जे श्रीहरी विष्णू आहे यांचं ब्रह्मस्वरूप म्हटले गेलेलं आहे. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची मुळाशी कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये कच्चे दूध साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. तिथे एक तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. भगवान शिवशंकर यांना पंचामृत टाकून किंवा जल अर्पण करून पूजा करायची आहे आणि एक तुपाचा दिवा देखील तिथे लावायचा आहे. आणि चिमूटभर आपल्याला काळे तीळ जे आहे हे भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये जी साडेसाती लागलेली आहे, दुःख त्रास आहे किंवा पितृदोष आहे, मंगळदोष आहे किंवा आपल्या मुलांची कोणत्याही नोकरी प्राप्ती असेल किंवा ऐकत नसेल किंवा हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल तर प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळेल. व वाईट संगत लागलेली असेल तर ती संगत कमी होऊन नोकरी प्राप्ती लागेल. त्याचबरोबर त्यांना सरकारी नोकरी देखील लागेल आणि अभ्यासात मन लागेल. म्हणून हा उपाय अत्यंत लाभदायी म्हटला जातो. जर शक्य होत असेल तर मुलाला सोबत घेऊन जायचं आहे आणि भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करून पिंपळाला आपल्याला डोकं टेकवायचं आहे, हाताने स्पर्श करायचा आहे आणि त्याचबरोबर या झाडाची विधिवत मुलांकडून पूजा करून घ्यायची आहे. मुलाला 11 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत किंवा आपण केल्या तरीही चालेल. या दिवशी आवर्जून महादेवाची पूजा करण्यासाठी, त्याचबरोबर पिंपळाची पूजा करण्यासाठी आणि शनिदेवाच्या मंदिरात मुलाला आवर्जून घेऊन जावे, मुलाच्या हाताने पूजा करावी. कारण मुलांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये काही अडचणी न याव्यात त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. या दिवशी काही सेवा करायला किंवा एखाद्या व्यक्तीला, गरीब व्यक्तीला आपले जे नवीन वस्त्र आहे घरातील हे देण्यासाठी खूप महत्त्व दिले जाते. कारण या दिवशी असं म्हटलं जाते की ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा दह्याचा प्रभाव आहे तर त्यांनी या दिवशी तर्पण, पिंडदान आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पद्धतीने हा जर उपाय तुम्ही रोज शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी करत असाल तर मुलांच्या शिक्षणात प्रगती होईल, त्याचबरोबर आपल्या घरात दारिद्र्य गरिबी दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून हा उपाय शनी अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये नक्की करून पहा. नक्कीच तुम्हाला याचे लाभ मिळतील आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. माता लक्ष्मी घरात अखंड वास करेल, घरात पैसा येऊ लागेल.